नमस्कार मंडळी, मी श्रेया मोरे, Sharda Collection मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ केलेला आहे तुम्हाला आमंत्रण देण्यासाठी. येत्या 6 आणि 7 डिसेंबर रोजी आपलं कोकण बाजारचं प्रदर्शन भरतंय मुलुंड येथे, मुलुंड ईस्टला स्टेशनच्या अगदी समोरच दत्तात्रय अनेक्स हॉलमध्ये, पहिल्या माळ्यावर शिवसेना शाखेच्या वरती. तर माझा देखील स्टॉल असणार आहे. माझ्या स्टॉलवर तुम्हाला अशाच प्रकारची सगळे प्रिमिक्सेस मिळतील, ज्यामध्ये सूप्स आहेत निरनिराळ्या प्रकारचे, म्हणजे इन्स्टंट प्रिमिक्समध्ये फक्त पाण्यात टाकायचे आणि प्यायचे ते. हा खरवस पावडर आहे. झटपट अगदी घरच्या घरी कधी तुम्हाला खरवस खावासा वाटला तर मला नक्की संपर्क करा. गुळाचा चहा आहे, आपलं सगळ्यात हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे हे आजच्या घडीला, तर हे देखील तुम्हाला घेता येईल. प्लस हा चहा देखील तुम्हाला चाखता येईल माझ्या स्टॉलवर. ग्रेव्हीजचे वाटप जे असतं त्याचे देखील प्रिमिक्सेस तुम्हाला मिळतील. त्याच्यामुळे तुमचं वीकेंडला अगर नॉनव्हेज करायचं असेल, कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा टाईप काय करायचं असेल तर ते देखील तुमचं झटपट अगदी रेडी होईल. तर ही प्रिमिक्सेस सुद्धा माझ्या स्टॉलवर तुम्हाला घेता येतील. नाश्त्याचे काही प्रकार करायचे असतील अगदी म्हणजे जे पौष्टिक असतात, जसा हा मूगडाळीचा उपमा आहे, हलवा, तो देखील तुम्हाला करता येईल. फक्त पाणी टाकायचं आहे, गरम पाणी याच्यामध्ये, बस, बाकी काही नाही. चिकन तंदुरी मिक्स आहे. हा ज्वारीचा उपम्याचा मिक्स आहे. ज्वारी आणि मुगाची खिचडी, किती पौष्टिक मिलेट्सची खिचडी आहे ही. झटपट पुरणपोळी बनवायचं असेल तर आपल्याकडे पुरणपोळीचं देखील सारणाचं मिक्स आहे. ही कटाची आमटी आहे. देशी गीर गाईचं तूप आहे. आपलं हे तूप रिकमेंड केलेलं आहे अनेक योगशाळांमध्ये, तसेच आयुर्वेदिक डॉक्टर्सनी देखील. त्यांनी स्वतः लॅबमध्ये टेस्ट करून मग माझ्याकडून हे मागवलेलं आहे आणि आता त्यांच्या रेग्युलर ऑर्डर्स आपल्याकडे असतात. तर हे तूप देखील तुम्हाला घेता येईल माझ्या स्टॉलवरनं. हे अगदी म्हणजे 100% घरगुती तूप बनवलेलं आहे गीर गाईच्या दुधापासून. कोकणातला आपला आमरस तुम्हाला घेता येईल माझ्या स्टॉलवर. महाबळेश्वरचं थोडा थोडा खाऊ आहे. हे मझानाचे पॅकेट्स वगैरे, जेलीचे चॉकलेट्स, पान आहेत, ते देखील आपला घेऊन तुम्हाला परचेस करता येईल माझ्या स्टॉलवरून. तसेच पिठं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, पिठं नाही म्हणता येणार ह्याला, हे मेथी थेपल्याचं मिक्स आहे, फक्त पाणी घालायचं आणि पीठ मळायचं.
नुकतंच लॉन्च केलेलं हे आपलं डायबिटिक किट आहे. एक्स्ट्रॅक्ट येतं, जांभळांच्या बियांची पावडर येते, प्लस जांभूळ पोळी, असे तीन प्रॉडक्ट मिळून 999ला ऑफरमध्ये चालू आहेत. हे तुम्हाला पूर्ण किट देखील घेता येईल माझ्या स्टॉलवरून. तर नक्की भेट द्या 100% मराठी कोकणी उद्योजकांच्या अशा कोकण बाजार प्रदर्शनाला 6 आणि 7 डिसेंबर, दत्तात्रय अनेक्स हॉल, शिवसेना शाखेच्या वर, मुलुंड स्टेशन ईस्टला. Sharda Collection च्या स्टॉलला नक्की भेट द्या. धन्यवाद.